नमस्कार. आज आपण एका मोठ्या रंजक विषयावर बोलणार आहोत. अम, अगदी आपल्या पेशींपासून ते या पृथ्वीवरच्या जीवसृष्टीपर्यंत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे, जे स्रोत आहेत, त्यांच्या आधारावर आपण आनुवंशिकता आणि उत्क्रांती हे विषय कसे जोडलेले आहेत हे जरा उलगडून पाहूया.
बरोबर.
म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गुणधर्म कसे जातात आणि मग त्यातूनच ही सगळी जीवसृष्टी कशी, काय म्हणतात त्याला, विकसित होत गेली, याचा आपण मागोवा घेऊ.
अगदी. आणि आपला उद्देश हाच आहे की आपल्या स्रोतांमधून या ज्या संकल्पना आहेत, आनुवंशिकता आणि उत्क्रांती, यामधले महत्त्वाचे टप्पे, प्रक्रिया, हे सगळं स्पष्ट व्हावं.
हम्म.
हा विषय थोडासा गुंतागुंतीचा वाटू शकतो सुरुवातीला, पण आपण खोलात गेलो की त्याचे मूळ धागे अगदी सोपे आणि खरं तर थक्क करणारे आहेत.
हम्म सुरुवात करूया अगदी मुळापासून. आनुवंशिकता म्हणजे एका पिढीची वैशिष्ट्य पुढच्या पिढीत येतात कशी? ग्रेगर मेंडेलनी तर पाया घातला म्हणा, पण हे गुणधर्म नक्की कोण घेऊन जातं? इथे डीएनएची भूमिका येते, नाही का?
बरोबर. डीएनए हाच तो सगळा म्हणजे माहितीचा साठा आहे. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये एव्हरी, मॅककार्थी आणि मॅकलिओड या तिघांनी हे एकदम सिद्धच केलं की डीएनएच अनुवंशिक घटक आहे.
अच्छा.
त्याआधी पण म्हणजे एकोणीसशे दोनमध्ये वॉल्टर सटन यांनी पेशींमध्ये गुणसूत्र पाहिली होती, जोड्यांमध्ये, आणि ह्या गुणसूत्रांमधूनच डीएनए संघटित राहतो आणि पिढ्यानपिढ्या पुढे जातो.
म्हणजे डीएनए हा एक प्रकारे शरीराचा एक एक आराखडाच झाला, मास्टर प्लॅन.
हो हो.
पण हा आराखडा वापरला कसा जातो? म्हणजे प्रत्यक्ष कामात कसा येतो? मी प्रथिनांच्या निर्मितीबद्दल ऐकलंय, सेंट्रल डॉगमा असं काहीतरी म्हणतात त्याला.
हम्म, सेंट्रल डॉगमा, बरोबर.
ही प्रक्रिया कशी होते नेमकी?
छान प्रश्न आहे. असं बघा, डीएनए ही एक खूप मोठी माहितीची फाईल आहे, ब्लूप्रिंट समजा.
हो.
ती थेट कामात आणता येत नाही, म्हणून काय होतं की डीएनए मधल्या माहितीची एक तात्पुरती प्रत, म्हणजे एक वर्किंग कॉपी, आर एन एच्या रूपात तयार होते.
अच्छा.
ह्यालाच म्हणतात प्रतिलेखन किंवा ट्रान्स्क्रिप्शन. आणि यात एक गंमत आहे, डीएनएमध्ये जिथे थायमिन असतं तिथे आर एन एमध्ये युरॅसिल वापरलं जातं.
ओके.
मग ही आर एन ए प्रत म्हणजे एम आर एन ए पेशी केंद्रकातून बाहेर येते, पेशीद्रव्यात, जिथे प्रथिनं बनवण्याचा कारखाना असतो, म्हणजे रायबोझोम.
अच्छा, म्हणजे ही आर एन ए प्रत माहिती घेऊन कारखान्यापर्यंत येते.
अगदी. आणि या एम आर एन ए प्रतीवर तीन तीन न्यूक्लिओटाईडचे गट असतात, त्यांना म्हणतात ट्रिपलेट कोडॉन.
Triplet codon. हं.
प्रत्येक कोडॉन एका विशिष्ट अमिनो ॲसिडसाठीचा संकेत असतो. आणि हे कोडॉन नक्की काय आहेत हे शोधून काढण्यात डॉक्टर हरगोविंद खुराणा यांचं योगदान खूप मोठं आहे.
हो, त्यांना नोबेल पण मिळालं त्यासाठी.
बरोबर. मग काय होतं, टी आर एन ए नावाचा दुसरा घटक येतो, तो त्या कोडॉननुसार योग्य अमिनो ॲसिड घेऊन येतो. ह्याला म्हणतात भाषांतरण, म्हणजे ट्रान्सलेशन.
हं.
आणि मग रायबोझोम त्या एम आर एन एवर असा सरकत जातो आणि एकामागे एक अमिनो ॲसिड जोडत जातो. अशी प्रथिनांची साखळी तयार होते. याला म्हणतात स्थानांतरण किंवा ट्रान्सलोकेशन.
कमाल आहे, म्हणजे किती गुंतागुंतीची पण शिस्तबद्ध प्रक्रिया आहे ही.
हो ना.
पण मला सांगा, कधी कधी ह्या डीएनए कोडमध्ये काही गडबड होते, म्हणजे काही अनपेक्षित बदल होतात म्हणे. त्याला उत्परिवर्तन म्हणतात, म्युटेशन.
अगदी बरोबर. उत्परिवर्तन किंवा म्युटेशन. हे बदल अगदी छोटे असू शकतात किंवा मोठे परिणाम करणारे असू शकतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ सिकल सेल एनिमियासारखा आजार हा एका छोट्याशा उत्परिवर्तनाचा परिणाम आहे. आणि गंमत म्हणजे इथेच गोष्ट उत्क्रांतीकडे वळते.
अच्छा, कसे?
हे जे बदल आहेत, उत्परिवर्तनं, हेच उत्क्रांतीसाठी कच्चा माल पुरवतात, म्हणजे विविधता निर्माण करतात.
म्हणजे हे लहान लहान बदल साठत जातात आणि मग मोठे बदल घडवतात. इथूनच उत्क्रांतीची संकल्पना सुरू होते का?
बरोबर पकडलं. उत्क्रांती म्हणजे काय, तर सजीवांमध्ये होणारा अत्यंत सावकाश पण सततचा बदल, क्रमिक बदल.
हम्म.
हा प्रवास सुमारे तीनशे कोटी वर्षापूर्वी समुद्रातल्या अगदी साध्या जीवद्रव्यापासून सुरू झाला आणि आज आपण जी काही अफाट जैवविविधता बघतो तिथपर्यंत येऊन पोचलाय.
बापरे, तीनशे कोटी वर्ष! एवढ्या प्रचंड कालावधीतल्या बदलांचा मागोवा कसा घ्यायचा? म्हणजे याचे पुरावे काय आहेत? आपल्या स्रोतांमध्ये काय दिलं याबद्दल?
अनेक प्रकारचे पुरावे आहेत. खरं तर खूप भक्कम पुरावे आहेत.
हं.
काही पुरावे आपल्याला सजीवांच्या रचनेतल्या साम्यातून मिळतात.
रचनेतल्या म्हणजे?
म्हणजे असं बघा, बाह्यरूपीय पुरावे, मॉर्फॉलॉजिकल.
हं.
प्राण्यांच्या तोंडाची रचना, डोळ्यांची जागा किंवा अगदी वनस्पतींची पानं, त्यांच्या शिरांची रचना यातलं साम्य दाखवतं की त्यांचे पूर्वज कुठेतरी समान होते.
हं. अच्छा.
तसेच शरीरशास्त्रीय पुरावे, ॲनाटॉमिकल, म्हणजे आतली रचना.
हं.
आपला हात घ्या, बैलाचा पाय, वटवाघळाचा पंख, देवमाशाचा पर, बाहेरून कामं किती वेगळी.
हो, अगदी.
पण आतल्या हाडांची रचना पाहिली, जोडणी पाहिली तर आश्चर्यकारक साम्य दिसतं.
हं.
हे काय दाखवतं? समान पूर्वज.
आणि ते अवशेषांग पण असतात ना, म्हणजे जे आता निरुपयोगी आहेत आपल्यात, वेस्टिजियल ऑर्गन्स.
अगदी अगदी बरोबर. मानवातला आंत्रपुच्छ, माकडहाड, अक्कलधाड, आज आपल्याला यांचा काही उपयोग नाही, पण ते इतर प्राण्यांमध्ये उपयोगी आहेत.
हम्म.
याचा अर्थ काय की ते आपल्या पूर्वजांमध्ये कधी काळी कार्यरत होते. हा पण उत्क्रांतीचा एक मोठा पुरावा आहे.
म्हणजे रचनेतले पुरावे झाले. अजून?
अजून महत्वाचे म्हणजे काळाच्या ओघातले पुरावे, म्हणजे जीवाश्म, पॅलिओन्टॉलॉजिकल एव्हिडन्स.
जीवाश्म म्हणजे फॉसिल्स.
हो, फॉसिल्स. कोट्यावधी वर्षांपूर्वीचे सजीव जे गाळले गेले आणि त्यांचे ठसे खडकांमध्ये किंवा जमिनीत टिकून राहिले.
आणि त्यांचं वय पण काढता येतं ना कार्बन डेटिंगने?
बरोबर. कार्बन डेटिंग किंवा इतर किरणोत्सारी पद्धतींनी त्यांचं वय ठरवता येतं. त्यामुळे कोणत्या काळात कोणते सजीव होते हे कळतं आणि मग जीवाश्मांची मालिका पाहिली की बदलांचा क्रम दिसतो.
अजून एक ऐकलं होतं, जोडणारे दुवे, कनेक्टिंग लिंक्स.
हम्म.
जोडणारे दुवे हे खूपच रंजक आहेत. काही सजीव असे आहेत जे दोन वेगळ्या गटांची वैशिष्ट्ये दाखवतात, जसं की पेरीपॅटस, तो ॲनालिडा, वलयी प्राणी आणि संधिपाद आर्थ्रोपॉड्स या दोन्ही गटांसारखा दिसतो.
अच्छा.
किंवा डकबिल प्लॅटिपस घ्या, तो अंडी घालतो सरपटणाऱ्या प्राण्यांसारखा, सरीसृप, पण पिलांना दूध पाजतो सस्तन प्राण्यांसारखा. हे प्राणी म्हणजे जणू उत्क्रांतीच्या मार्गावरचे टप्पे दाखवतात.
आणि भ्रूणविज्ञान पुरावे पण आहेत म्हणे, एम्ब्रिओलॉजिकल एव्हिडन्स.
हो, वेगवेगळ्या पृष्ठवंशीय प्राण्यांचे भ्रूण घेतले, म्हणजे अगदी मासा, कासव, कोंबडी, माणूस, तर त्यांच्या सुरुवातीच्या अवस्था बघितल्या तर कमालीचं साम्य दिसतं.
खरंच की काय?
हो, जसजशी वाढ होते तसतसे फरक स्पष्ट होतात, पण सुरुवातीचं साम्य पुन्हा समान पूर्वजाकडेच बोट दाखवतं.
म्हणजे हे सगळे पुरावे, बाह्यरूपीय, शरीरशास्त्रीय, अवशेषांगे, जीवाश्म, जोडणारे दुवे, भ्रूणविज्ञान, हे सगळं एकाच गोष्टीकडे निर्देश करताय, समान पूर्वज आणि बदल, म्हणजेच उत्क्रांती.
अगदी. आणि ह्याच पुराव्यांच्या आधारावर मग उत्क्रांती कशी घडते याचे सिद्धांत मांडले गेले.
यात सगळ्यात महत्त्वाचा सिद्धांत म्हणजे चार्ल्स डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. त्यांच्या ओरिजिन ऑफ स्पीशीज या पुस्तकात त्यांनी मांडलं होतं.
हो.
सक्षम तोच टिकेल, सर्व्हायव्हल ऑफ the fittest, हे त्यांचं मुख्य सूत्र होतं, बरोबर?
बरोबर. डार्विनचं म्हणणं काय होतं की निसर्गात सतत स्पर्धा चालू असते, अन्नासाठी, जागेसाठी, जोडीदारासाठी, आणि ह्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी सजीवांमध्ये विविधता असते.
हम्म.
जे सजीव त्यांच्यातल्या बदलांमुळे वातावरणाशी जास्त चांगल्या प्रकारे जुळून घेतात ते जास्त काळ जगतात, जास्त पिल्लांना जन्म देतात.
आणि मग त्यांचे ते फायद्याचे गुणधर्म पुढच्या पिढीत जातात.
अगदी. निसर्गच जणू त्या सक्षम जीवांची निवड करतो. यालाच नैसर्गिक निवड म्हणतात. अर्थात डार्विनच्या सिद्धांतावर नंतर काही आक्षेप घेतले गेले, म्हणजे केवळ नैसर्गिक निवड पुरेशी नाही किंवा बदलांचं मूळ काय हे डार्विनला तेव्हा सांगता आलं नव्हतं.
आणि दुसरा एक सिद्धांत होता ना, लॅमार्कचा?
हो, लॅमार्क. त्यांनी इंद्रियांचा वापर व न वापरायचा सिद्धांत मांडला होता. म्हणजे जे इंद्रिय जास्त वापरलं जातं ते विकसित होतं आणि जे वापरलं जात नाही ते हळूहळू नाहीसं होतं.
त्यांनी ते जिराफाचं उदाहरण दिलं होतं ना, मान उंच करायचा प्रयत्न केला म्हणून लांब झाली.
हो, पण त्यांचा दुसरा मुद्दा की मिळवलेले बदल पुढच्या पिढीत जातात, हा नंतर चुकीचा ठरला. म्हणजे व्यायामाने शरीर कमावलं तर ते कमावलेलं शरीर मुलांमध्ये जात नाही.
अच्छा, म्हणजे डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत जास्त स्वीकारला गेला.
हो, आधुनिक विज्ञानात जनुकीय बदल, उत्परिवर्तन आणि नैसर्गिक निवड यांच्या एकत्रित परिणामातून उत्क्रांती कशी होते हे समजून घेतलं जातं.
आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण स्वतः म्हणजे मानवाची उत्क्रांती कशी झाली यावर थोडं बोलूया. कधी सुरू झाला हा प्रवास?
साधारणपणे सात कोटी वर्षांपूर्वी जेव्हा डायनोसॉर नष्ट झाले तेव्हा सस्तन प्राण्यांना संधी मिळाली आणि मग हळूहळू माकडांसारख्या प्राण्यांमधून आपला वंश विकसित झाला.
हम्म.
म्हणजे सुरुवात माकडांसारख्या प्राण्यांपासून झाली.
हो, सुमारे चार कोटी वर्षांपूर्वी आफ्रिकेतल्या काही माकडांसारख्या प्राण्यांच्या शेपट्या नाहीशा झाल्या. त्यांच्या मेंदूचा आकार वाढला, हातांचा विकास झाला.
हम्म.
मग सुमारे अडीच कोटी वर्षांपूर्वी कपी विकसित झाले.
आणि
मग सुमारे दोन कोटी वर्षांपूर्वी गवताळ प्रदेशात राहणारे थोडे ताठ उभे राहू शकणारे पहिले मानवासारखे प्राणी, म्हणजे रामापिथेकससारखे. हं.
रामापिथेकस हे नाव ऐकलंय.
त्यानंतरचा प्रवास तर खूपच रंजक आहे. सुमारे चाळीस लाख वर्षांपूर्वी ऑस्ट्रेलोपिथेकस आला, जो ताठ चालण्यात जास्त तरबेज होता. मग वीस लाख वर्षांपूर्वी आला कुशल मानव होमो हॅबिलिस.
होमो हॅबिलिस.
हां, तो हातांचा वापर करून हत्यारं बनवायला शिकला होता.
कुशल मानव म्हणजे हुशार.
हो. त्यानंतर सुमारे पंधरा लाख वर्षांपूर्वी आला ताठ चालणारा मानव होमो इरेक्टस.
Homo erectus.
हा आफ्रिकेतून बाहेर पडून आशिया आणि युरोपमध्ये पसरला, अग्नीचा वापर करायला शिकला.
अच्छा, आणि मग आपला नंबर कधी लागला, म्हणजे बुद्धिमान मानव?
हो, होमोसेपियन्स म्हणजे आपण. सुमारे डेढ़ लाख वर्षांपूर्वी बुद्धिमान मानव विकसित झाला. यात सुरुवातीला निअँडरथॉल मानव होता, जो युरोप आणि पश्चिम आशियात होता.
हम्म.
आणि मग आला क्रोमॅग्नन मानव, जो आपला थेट पूर्वज मानला जातो. आणि ह्याच बुद्धिमान मानवाने म्हणजे होमोसेपियन्सने सुमारे पन्नास हजार वर्षांपूर्वी अजून वेगाने प्रगती केली.
आणि मग साधारण दहा हजार वर्षांपूर्वी शेतीचा शोध लागला, वसाहती सुरू झाल्या आणि आधुनिक संस्कृतीचा पाया घातला गेला.
अगदी. हा थक्क करणारा प्रवास आहे, अगदी साध्या पेशींपासून ते विचार करणाऱ्या सृजनशील मानवापर्यंतचा.
खरंच. तर आजच्या आपल्या ह्या चर्चेतून आपण पाहिलं की कशा प्रकारे डीएनए मधली माहिती पिढ्यानपिढ्या टिकून राहते, म्हणजे आनुवंशिकता.
हम्म.
आणि त्याचवेळी उत्परिवर्तन, नैसर्गिक निवड अशा प्रक्रियांमुळे सजीवांमध्ये बदल घडत जातात, म्हणजे उत्क्रांती. आणि यातूनच ही सगळी जैवविविधता निर्माण झाली आहे.
बरोबर. आनुवंशिकता सातत्य टिकवते, तर उत्क्रांती बदल घडवते. दोन्ही प्रक्रिया मिळून जीवसृष्टीचं चित्र पूर्ण करतात.
या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतोय की आज आपण जनुकीय अभियांत्रिकी वापरून डीएनएमध्ये बदल करू शकतो, म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग.
हो, हे खरं आहे.
मग ह्या मानवी हस्तक्षेपाचा भविष्यात जी नैसर्गिक उत्क्रांतीची प्रक्रिया आहे तिच्यावर काय आणि कसा परिणाम होईल?
हा हा खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे. तंत्रज्ञानामुळे आपण उत्क्रांतीच्या नैसर्गिक मार्गावर परिणाम करत आहोत का, आणि त्याचे दूरगामी परिणाम काय असतील, यावर नक्कीच अधिक विचार व्हायला हवा.
नक्कीच, हा विचार घेऊनच आपण आज थांबूया.